काय?
इडी लिंबू.
कुठे? तिथे आहे.
ते सरबताचं ते असतात ना.
हा हा हा.
मागे एकदा आम्ही 10 एक काढलेले होते.
कुठे? ही बघा, आमचे दोन ससे बघा. बघा. हे असं असं आमची गावी आल्यावर मजा.
बघा, आता आलं वादळ आलेलं होतं खूप मोठं.
हे बघ जाम बघ.
तर त्या वादळात सगळ्या पाया पचला सगळं पडलं इकडे, साफ करून ठेवलेलं.
ए जाम ए जाम घ्या.
आणि हे बघा आकाश,
आणि हे बघा तुम्ही जाम बघा, जाम किती हाईट कमीवर आहे.
गोड गोड आहे. हा,
आणि हे बघा नारळ.
हे जाम गोड आहे.
या, हे नारळ गोळा कर. आकाश ये पुढे.
हे बघ, इथे पण होतं नारळ.
जाम काढ, जाम काढ.
सागर, हा बघ, इथे नारळ आहे.
हा हा, गोळा कर.
जाम बघा किती हाईटला आहे, लहान पोरं पण खातात आहे कल.
हा गोड आहे.
ए जामदार जा नको.
मध्ये येतो.
थांब, ही आहे ना मागे.
काय झाडच आहे ते.
इकडून या, इकडून या.
इकडे का
मग काय कसं?
जाम जाम घेऊन जाऊया.
ये ग.
पडतात बघ तिथे, हे झालेत ना.
हा बाबा, बस हा.
खाली बघा किती पडलेत.
हे पडलेले चांगले आहेत.
मग चांगले आहेत का इथे हे?
या जंगलात कोण येत नाही, जास्त कोण येत नाही.
गोड गोड आहेत.
हा.
मस्त गोड आहेत बघ.
आणि हे बघा आकाश, नारळ बघा. ये ते जवळ. आणि हे बघा, हे नारळ गोळा केलेले आहे.
नरम झाली पडली ना
नारळ पण बघा, एक साईज बघा केवढी आहे मोठी.
साईज बघितली,
नारळाची साईजच बघा, नारळाची साईजच बघा केवढी.
टाकलंस का दिलं तुला ते?
ओ सागर, आकाश हिची काढ तू.
आकाश कुठं पण काढते जाम.
हा, हिला पण जाम काढायला लाव.
हा श्रिया, जाम काढ, जाम जा इथे.
हिला हिला घे. जा, जा, हिला दाखव जा. हे हिला घे.
काढ वरती व्हाईट वाले. हा
वाहू नको, जा तू पण एक काढ.
वाहू नको, काढ जा.
हा हे बघा, आमचे लहान मुलं पण किती हे करतायत बघा. बाबू काढ जा. हा हा दे दीदी, दे श्रियाला. हे बघा, आणि मस्त गोड जाम आहे. भाऊ दे मला खायला दे.
जाम एकदम गोड आहे.
फ्रेश.
जेवढं जामच्या झाडाला पाणी कमी लागणार ना, तेवढा जाम गोड असणार. कधी पण पाणी टाकायचं नाही झाडाला. पाणी टाकायला पचपचीत होतात ना रे चव त्याची. तर जामचं एक खासियत आहे की त्याला पाणी नाही टाकायचं.
काढला
म्हणजे एकदा वाढला ना की पाणी जरा पण नाही टाकायचं, तेवढा जाम हा गोड लागणार. आता हा एवढा लहान, आता तुम्हाला कसं सांगणार तेच ना मला, पण एवढा गोड आहे ना. नाही तर काय काही असं असतं की पचपचीत असतात मोठे दिसायला, पण एवढे गोड नसतात ते.
तू गप, तू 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 खात नाही तू.
एवढे मोठे होतात. हे हे काढा अजून.
तू खात नाही.
काढला शिया, एक टाक.
मस्त गोड आहे. हाय लहान पण गोड आहे.
शिया टाकायचं टाका.
तर चला पुढे बघूया. हे बघ आंबे पण आहे इथे.
चला आंबा काढून घ्या, आंबा काढून घ्या,
काढला चला.
वरती नारळाची झाड आहे सगळी, ही
आंबे काढून घ्या मग खा. आणि नारळ तिकडे नेऊन ठेवूया.
सगळी लाईनीत झाड आहे.
हे बघ केवढे मोठं नारळ आहे.
हा मग जोरात बोल.
मी नेऊन ठेवते, तुम्ही काढा.
जवळ आंबा.
तो बघ, हे हा एक आणि तो एक.
ते बघ, तीन आहे, दोन आहे तिथे.
हा घे हाताने घ्या, हा.
हा इथेच उभे राहा.
बघा, सगळ्यात जास्त आज मेहनत घेतोय.
तू खाते.
आता काढतोय, हातानेच आहे, जवळच आहे.
हा, आणि डेटापासून खायचा, थोडं डेट असेल तेवढा चांगला आहे.
ती तो खाटलेला तर पाण्याने
हो.
ठीक.
दे घे. अभि तू जे गमव त्याच्यात टाक.
आता इकडनं ह्या साईडनं दिसतात आपल्याला.
हे लक्षात ठेवा, हे इकडचे आहेत, ते तिकडचे दुसरे.
इथे आकाश.
हा बघ, हा बघ, ते बघ.
हा, वेगवेगळे. तर ह्या साईडला आकाश, इकडनं त्यांना दिसतील. हे बघा.
तिथे एकदम पण पप्पा आला बोलला तरच जायचं, नाही तर नाही जायचं. हे घे.
तो बघ बघ आधी एक एकच काढत जा रे. बघ, नाही तर बस बस आधी हाय तो काढ नंतर.
आपण घरात घेऊन जायचं, घरी घेऊन जायचं.
आणि ह्या आंब्याची साईज बघा पहिली गोष्ट.
मोठी आहे.
हा,
मोठे साईज.
हे बघा, या आंब्याची साईज बघा.
नाही, एवढं काय नको.
अलग अलग.
हा, हे आंबे पण रायवळीच आहे, पण जात आहे बघा प्रत्येकाची. ते एवढीसे छोटे होते पण पिवळे झालेले होते. हे बघा, हे वेगळी साईज आहे. ही पण रायवळीच आहे आणि हे पण.
सोड सोड, घरी जाणार.
ह्याची साईज बघा, हे अजून पिकले नाही, ते एवढीसे छोटे असून पिकलेले होते. तर ह्याच्या आंब्यामध्ये पण खूप खूप बोलतात ना की जाती आहे.
पोरीला काय पाहिजे तुला?
आणि हा
आता हे खरी जात आहे ही आमच्या काकांना माहिती आहे, पण काकांना कसं की थोडं चालताना वगैरे प्रॉब्लेम्स होतो म्हणून येत नाही, दम लागतो यांना आणि वय झाल्यामुळे त्यांना थोडं जमत नाही. त्याच्यामुळे नाही तर ह्या पूर्ण जातीचं एक एक झाडाची जात त्यांनी नाव सांगितलं असं की कुठच्या जातीचे आंबे.
हे घे, घे.
तर कधी बघूया, जर काकांना शक्य झालं तर कधीतरी मधीच आपण पुढच्या वेळेस वगैरे घेऊन येऊ, पण थोडं साफसफाई करायला लागेल बगीच्याची. तर अजून हाय वरती आंबे.
माणसं मिळत नाही ना साफसफाईला.
हो, पहिले कशी माणसं असायची, कामं नव्हती काय करणार. आता प्रत्येक जण आपापल्या कामात बिझी असतात आणि बहुतेक जण आता मुंबईला पळालेले आहे.
तरी चार भेटले. आपण जर हा बघितला नसते तर
बसला.
पडून गेले असते. थांब, थांब, सावकाश सावकाश रे.
हॅलो.
पुढे पाय घसरेल बघ. तिथे काय पडलं तरी अडचण नाही आहे इथे.
क्रॉस घाल बरोबर.
क्रॉस झाला.
सर उभा उभा घालतोय सर.
हा, मला हा ते होतं ना.
हात दुखतो ना.
असं आहे ना, असं असेल ना तर पडतो तो, असं असेल तर थोडं हे होतं.
बाय ना.
उभा आहे तो. सागर अभि घे. अरे अरे, वा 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 वा.
एक पाय दिलास.
आला आला, काय लागला नाही, भातावर आला तो.
एक एक नारळ.
हो, मी तो
हा उचल,
हे पण आहेत.
नारळ.
श्री उचल. हा चल. आता आमची लहान मुलं थोडीशी आम्हाला मदत करायला.
कोणता घेतला ना?
चला या रे मागून,
जा जा, हळूहळू जा, वरून जा. चल वरून पप्पाच्या इकडनं हळूहळू चल, पप्पाच्या मागणं.
चला या, आई घे.
दिसतंय खाली.
आंबे ना बाळा भाऊ खातात वाटते.
काय?
हे बघ, बाटे टाकलेले.
काय?
उचलून जा पाय. तू वाढत नाही बघ. उचल पाय, उचल पाय, उचलून टाक.
नाही, मी टाकू पाय.
उचलून टाक. हा, सावकाश उचलून टाक, उचलून टाक.
उचलून टाक पाय.
मी पण यांच्यासोबत घेऊन चालले नारळ. माणसं कमी पडतील एवढे वरती नारळ अजून आहेत खूप. बघा, अजून खूप नारळ वरती आहेत, इकडे माणसं भेटत नाहीत.
तर हे बघा, आमचे पूर्ण परिवार सगळ्या कामाला रुजू आलेले आहे बघा. त्या लहान मुलांपासून त्या मोठ्या म्हणजे आत्या, आई, सगळ्यांचा याच्यात वाटा आहे बघा. सगळ्यांना आंबे खायला भेटणार. हे बघा, हे आमचे छोटे पिल्ल. हा बघा एक, हा सशाचा पिल्लू बघा एक छोटा, का डोक्याची केस त्यांनी हे करून ठेवलेली. हा बघा, आणि पुढे पण आहे. आणि दोन ससे आमचे बघा, पिवळा आणि हिरवा.
हा घेतो.
एक पिकलेला आंबा, एक कच्चा आंबा हिरवा. <laughs> ठेवा ठेवा इथे ठेवा, ठेवा इथे, इथे ठेवा. अरे वा वा वा, हो हो, इथे बघा, इथे बघा.
ठेव इथं.
हा हा,
हा नारळ बघा केवढा आहे, माझ्या तोंडाच्या साईजचा आणि ह्याच्यातलं, हा फेसच्या साईजचा आहे माझ्या.
हे बघ, आकाशच्या साईज आहे.
आणि ह्याच्यातलं पाणी बघा केवढं आहे, पाणी एवढं भरलेलं आहे ना ह्याच्यात.
आणि नारळ पण खूप मोठा आहे हा ह्याचा.
हा.
नाही म्हणून हात नको लावू, मागे हो.
कधी फोडून दाखवू आम्ही. आणि
आंबे आहेत ना ते बारीक करायचे आपण, तुकडे असतात ना असे, ते तुकडे करायचे आणि त्याला मीठ हळद लावून ठेवायचं आणखी मग ते दुसऱ्या दिवशी त्याला तेल गरम करून मोहरी टाकून हे करायचं, फोडणी द्यायची म्हणजे मोहरीची, आणि ते मग थंड करून ते तेल थंड करायचं आणि मग त्याच्यामध्ये लोणचं टाकायचं असं.
मग हा, पण त्याचे आंबे वेगळे असतात ना.
हां, ते काय तिकडे आहे.
हा, त्याचे पण आंबे आम्ही तुला दाखवतोय बघा, आता दाखवते की त्या साईडला आहेत ते आंबे. लोणच्याचे वेगळे असतात, नाही तर तुम्हाला वाटेल की जे नॉर्मल आंबे असतात तेच लोणच्याचे, तर असं नसतंय.
मग घेऊन जा, 4-5 घेऊन गेला तर
लोणच्याचे वेगळे आंबे असतात.
बघायला.
परत एकदा तुम्हाला दाखवून देतो ते आंबे.
पण फुकट घालवू नका.
हा,
हे ह्यांना घे, ह्यांना घे.
तर चला लोणच्याचे आंबे मी तुम्हाला दाखवतो. इथे काय माहित आहे, खालच्या साईडला हे लाजूची झाड आहे ना ही, त्यांना काटे बारीक असतात, ते चुरचुरतात पूर्ण पाहायला लागले की थोड्या वेळासाठी, आणि भरपूर ते एकदम तीक्ष्ण असतात. तर तुम्हाला पहिले लोणच्याचे आंबे दाखवून देतो. आरामात घेऊन ये आकाश यांना. आणि ते हे असतील ना, मुंग्या असतील बघ, या साईडला असतील, सांभाळून जरा. तर हे आहे, हे बघा, हे आहे ना, हे लोणच्याचे आंबे आहे. हे बघा, हे लोणच्याचे आंबे आहे बघा, केवढे मोठे झालेले आहे.
ठीक आहे, हे पूर्ण लोणच्याचे. हे बघा, तर एवढे आंबे आहेत लोणच्याचे, पण आमच्या इथे करायला कोण नाही. जर मी गावी राहत असतो तो करून टाकलं असतं सगळं. तर आता बघूया कालांतराने शक्य झालं तर उद्या आंबे सगळे काढून टाकूया आपण. हे बघा केवढे मोठे हे सगळे लोणच्याचे आंबे जे आपण बघा मार्केटमध्ये विकतो आपण. आता विकायला पण आले असते, तुम्ही घेतलात पण असाल कधी काय, पण आमच्या इथे बघा केवढे मोठे आहे बघा. एक एक हा एक एक आंबा बघा, हा लोणच्याचा आंबा असा बोलतात. हां, आत्या बोलते उद्या काढूया उजेडातून. तर तुम्हाला हे फक्त मी दाखवण्यासाठी केलं आहे, ह्याची वेगळी एक आपण व्हिडिओ.
ह्याच्यापेक्षा मोठे असतात.
एवढे होतात ना,
अरे कोणीतरी काढून नेलं ना आणखी. तिकडे आंबे भरपूर होते, तो बघ मोठे.
नेले ना? हां, आत्या बोलते की कोणीतरी काढून नेले, कारण काय बघायला कोण नसतं आणि पूर्ण रान आहे ना वाढलेलं, त्याच्यामुळे काय तर कोण येऊन जात आहे ते कळत नाही. हा हे बघा, पण हे बघा हे सगळं काय करतात आता.
ते वरपर्यंत राहत. तो मामा होता ना तो काढायचा रे, नितीन.
निखिल, नितीन ना, नितीन तो काढायचा. हे काढू शकतो आंबे, असं हे काय नाही.
आता काय उद्याला काढूया आपण, जास्त नाही काढायचे, थोडेसे काढायचे तुम्हाला न्यायला आणि आम्हाला इथे लोणच्याला.
उद्या आपण काढूया. हां ठीक आहे, चलो मग उद्या आपण काढूया एक व्हिडिओ, त्याची वेगळी बनवूया आपण. तर गावी आले की असं काय ना काय वेगवेगळं असं आपल्याला बघायला भेटतच असते. तर असं हे आता आत्तीने आपल्याला नवीन एक सांगितलं या. आणि अजून मोठे होतात ना आंबे, खूप मोठे होतात.
हो
आता ही साईज बघा, ह्या साईजमध्ये आणि ह्या साईजमध्ये खूप फरक आहे. तर आत्यामध्ये आपण ह्या साईजपेक्षा पण मोठे होतात.
हो.
हे बघा ह्या साईज, आता माझा नाही ना म्हणून बघा हात बघा, ठीक आहे, म्हणजे हाताच्याहून म्हणजे हाय, ठीक आहे. बघा पूर्ण हातात बघा केवढा बसतो आंबा. तर हा आंबा आहे म्हणजे हातात पूर्ण पण येत नाही, तर ह्याच्यापेक्षा अजून मोठे होतात. आणि ह्याच्या बाजूलाच आहे ना आपली तळी आहे, साफ नाही आहे. त्याचा पाऊस जसा येईल ना तसा काय होईल की खालची शेवाळ आहे ना ते पूर येतो ह्या साईडनं, तर त्याच्या हां पावसात पूर्ण ही साफ जाऊ होऊन जाणार.
इथे पोहतो, पोहायला येतो संध्याकाळी.
पोहायला हां इथे पोहायला येतात मुलं. हे काय होणार की हे जे खराब पाणी आहे ते पूर आल्याच्या नंतर निघून जाईल आणि मग नवीन पाणी आपलं फ्रेश भर हे होईल त्याचं. तर हे ॲक्च्युली खाली झराच आहे, ह्याच्या खाली ते झऱ्याचंच पाणी आहे, पण कसं की यूज नाही होत ना त्याच्यामुळे. तर पहिले आम्ही काय करतो, नारळ जेव्हा झाडं छोटी होती ना तेव्हा मशीनने ते पाणी हे करायचो, खेचून घ्यायचो. त्याच्यामुळे ते कसं पाणी जुनं पाणी जायचं आणि नवीन पाणी यायचं इथे. तर असं ही आमची तळी एवढी मोठी आहे बघा.
आता ते त्याला पावसाने एखाद्या वेळेला वाहून जातो.
हां तेच पावसात पूर्ण शेवाळ जाईल ना वाहून.
हो मासे आहेत.
मासे आहेत पण ते जातील वाहून वगैरे.
दिसत नाही त्यात.
हां चला,
चला पुढे.
आणि आता ही तळी तुम्ही बघत असाल की केवढी मोठी आहे. तर नायना बोलायला गेलात ना तर हे वरचं जे झाड आहे ना, या झाडाच्या थोडंसं खाली असेल, एकण एवढी जाते.
ए उद्या आलो ना तर इडी लिंबू झालेत का बघायचं.
काय कुठे तिथे आहे?
इडी लिंबू ते सरबताचं ते असतात ना, मागे एकदा आम्ही 10 एक काढलेले होते मामांनी, मी नितीननी, त्या तिथे तिकडे झाड आहे ते, त्या बाजून बघायला हवं ते.
हां हां हां, कुठे आहे ते? हां, कुठे होते? अच्छा चल उद्या मग, उद्या पण आपण बागेत एक फेरफटका मारूया.
चला.
झालं सकाळीच मारूया ते लवकर, आणि का संध्याकाळी आपण तिकडे जाऊ ना मंदिर बिंदिर, नाही तर सकाळी मंदिरात जाऊन येऊ.
हा,
काही मंदिर आहे मग संध्या इथे.
सकाळी मंदिरात जाऊन येऊ. तिकडे ह्या साईडला एक म्हणजे खूप जुनं मंदिर आहे, त्या साईडला तुम्हाला दाखवीन त्या व्हिडिओतून दिसेल.
आणि मारुतीच्या पण देवळात जा.
हां, आणि मग संध्याकाळी मग आपलं जे राहिलेले आहे ते काढून घेऊ मग बागेतून.
आता ना कसं रुईची पानं पाहिजे होती, हार घातला असतात ना.
चला
नाही ना रुई तिकडे आहे बघायला.
राहून दे तिथं झेलाची नको ना, घेऊन जा ना.
नको बाबा, झेला नको, ते नंतर पाऊस पडताना आम्हाला सर्व न्यायला लागणार आहे इथे.
काय म्हणते?
चल.
ते आता नको काढूया.
तर आमची ही अशी फॅमिली येते. ऋतू डोक्यावर घे नारळ, डोक्यावर घेऊन चल. ही बघा आमचे दोन ससे बघा, वाटतात ना गावातले, मुंबईत असून पण गावातली ओढ आहे त्यांना एवढी आहे. आणि हा माझा भाऊ अभिषेक मुंबईलाच असतो जॉबसाठी. आकाश आहे.
कळे तिथून आण त्या बाजून, ते बघ
हे बघा फुलं पण बघा, सफेद फुलं, काळं जास्वंद आहे, सफेद जास्वंद.
आकाश
आका दाखव जास्वंद.
कळे काढ,
हे बघा सफेद जास्वंद, जास्वंदाची वेगवेगळे बघा जाती पण आहे. आणि माझी आत्या, आई, श्रिया ये पुढे
फुलं बघ किती आहेत. कळे आहेत. हा बघ हा बघ या फांदीला आडव्या.
ये, बघ वरती बघ.
आतून बघ, आतून बघ. हे बघ मी काढते, उठ उठ, मी काढते.
पडली.
तर आता आपण घरी चाललेलो आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही व्हिडिओ आणि आमची फॅमिली नक्की आम्हाला सांगा. आता आपलं आमचं कसं की जास्त काही मोबाईल आपला काय खास नाही आहे. हां, आणि त्याचबरोबर आम्ही काय एवढे मोठे यूट्यूबर नाही आहे की तुम्हाला प्रोफेशनली आम्ही काही गोष्टी असे दाखवू शकू. जे काय आहे आपण कोकणी भाषेत, जे आपल्या गावच्या भाषेत जे जसं आपण बोलतो तसंच आम्ही बोलतो आहे. आपलं काय एवढं स्पष्टपणे आपल्याला काही गोष्टी हे नाही करायचे की जे आहे कोकणाने आपल्याला दिलेलं आहे त्याच गोष्टी आम्ही तुम्हाला म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि 7 वाजले असतील ना, 7 वाजले असतील तरी पण उजेड बघा केवढं आहे अजून पण. आणि हृदया गावी, त्यांना गावी खूप आवडते तिला मुंबईपेक्षा. आता शाळा चालू होतील तर सुट्ट्या आमच्या संपतील.
आणि ह्या साईडला मस्त असा तुम्हाला एक वेगळाच असा फिलिंग होईल, मन एकदम प्रसन्न होण्यासारखं मस्त वाटते ना बघा. चारही साईडला आणि हवा पण मस्त सुटलाय. मधीच काय होते काय कळत नाही का, एवढं गरम होते की बापरे. काल 2 वाजेपर्यंत एवढं गरम होत होतं आणि नंतरला जेव्हा वारा सुटला थंड, मस्त झोप लागली त्याच्यानंतरला. चल काय हां येतात आहे, चल काका बरोबर चल आपण. धावू नको, नंतरला पडलेली आहे ती. ते बघ धाव, खाली बघून धाव. पोचलेलो आहे बघा. चला चला घरी पोचलेलो आहे. आणि या साईडला विहीर आहे. ऋतू इथे पहिला ना विहिरीचे. विरदू इथे घेऊन धावू नको, पडशील पडशील खाली पडशील. पडलं तर चल नारळ ठेवूया. चला आपण आलोय आता घरी. दमलो पण आणि पूर्ण भिजलेलो आहे. आणि आता आंघोळीला जाणार आहे. कारण का गावचे इथे संध्याकाळची आंघोळ करतो आम्ही. हां हां आता आंघोळीला जातोय आम्ही विहिरीवर. हे कुठे ठेवतोय? उभा कर थांब. आता आम्ही आंबे काढून आलो आणि पूर्ण घामाटलेलो होतो. तर मी आणि आकाश जरा विहिरीवर चाललो आहे आंघोळीला. आंघोळ करून घे इथे मस्त की. आणि ऋतू पण बोलते मी पण येते बाबा. तर इथे आपण मस्त घे बघा या साईडला आंघोळ करून घ्या. साबण आणलायस ना? हां साबण आणला सगळं तर. तर इथे बस आंघोळ करून घ्या आणि हृदयाला पण हातपाय धुवून घ्या जरा थंड पाण्याने. इथे श्रिया आणि आई आली आहे बघा. हे असं असं आमची गावी आल्यावर मजा. खांद्यावर हे टाकलाय टॉवेल. आणि हे बघा आमचे चंटू बंटू, पिकलेला आंबा, कच्चा आंबा, हिरवा आणि पिवळा. <laughs> तर चला आंघोळ करून घेऊया. पहिले ह्यांना आंघोळ करून घालतो, मग आम्ही दाखवतो मला. तर आमचे ते आता हातपाय धुवून झालेले आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. Bye bye.
आई आई.